सोलापूर येथील मुक्त पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते अशोक सामल यांना वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून एका इसमाची फसवणूक केल्याप्रकरणी MIDC police Thane येथे भारतीय न्यायसंहिता 2023 कायद्यान्वये 7 मे 2025 रोजी गुन्हा नोंदवून त्याच दिवशी आरोपीला ताब्यात घेतलं होतं. या गुन्ह्याचा तपास चालू असून दाखल गुन्ह्यातील आरोपी अशोक दशरथ सामल, वय 46 वर्ष, व्यवसाय पत्रकार, राहणार 14/134, गांधीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्यानं त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करून त्यांना त्यांच्या अटकेची कारणं सांगून त्यांना 7 मे 2025 रोजी 2:45 वाजता अटक करण्यात आली. आरोपीस अटक केल्याबाबत त्यांचे नातेवाईक अमर व्यंकटेश एक्कलदेवी, वय 34, व्यवसाय साऊंड, राहणार 2223, जुना विडी घरकुल, एच ग्रुप, सोलापूर यांना समक्ष माहिती दिली. तसंच या आरोपींना जामीन हक्काची माहिती दिलेली आहे. तसंच मान्य वरिष्ठांना याबाबत माहिती देण्यात आली. आरोपी अशोक दशरथ सामल यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता आरोपी उडवाउडवीची उत्तरं देत असून तपासाला कोणतेही सहकार्य करत नाही, म्हणून पोलीस कस्टडीची मागणी करण्यात आली होती. यावेळी केलेल्या युक्तिवादामध्ये घटना घडतेवेळी कुठेही रक्कम घेतल्याबाबत पुरावा नाही. तसंच हा गुन्हा 7 मे रोजी दाखल झाला असून FIR दाखल होण्यामागं 2 दिवसाचा विलंब आहे. या गुन्ह्यामध्ये अशोक सामल यांचा कोणताही संबंध नाही, ते निर्दोष आहेत. हा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मेहरबान कुलकर्णी यांनी 20,000च्या जात मुचलक्यावर जामीन अर्ज मंजूर केला आहे. या कामी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मोहन कुरापाटी, ॲडव्होकेट अनिल वासम, ॲडव्होकेट श्याम आडम यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.